नमस्कार, Manjusha's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मग काय, सणासुदीचे दिवस सुरू झालेले आहे. आम्ही पण सणाला आईकडे आलेले आहे, म्हणजे माझ्या माहेरी. तर आज माझी आई भाजी बनवणार आहे. तर मग काय, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. सणांसोबत छान छान जेवणाचा सुद्धा आपल्याला इथे आनंद घ्यायचा आहे. चला तर मग बघूया आई कशी भाजी बनवते ते, छान छान मस्तपैकी स्वादिष्ट. वा, सोयाबीन वडीची भाजी बनवते आहे आई. पहिल्यांदा सोयाबीन पाण्यात अर्धा तास भिजू घालायचे. आमच्या घरी तर सर्वांची आवडती आहे ही भाजी. आता मसाला करून घेऊ. दोन कांदे घेतलेले आहे, त्याला भाजत आहे. इथे मिरची आहे, लसूण, अद्रक, खोबरं आणि सर्व भाजायचं आहे आपल्याला. छान दृश्य आहे बाहेरचं. बाहेर बघितलं तर बैल आहे. पोळा सण पण आता येईल, तर खूप थाटामाटात आमच्याकडे साजरा करतात पोळा सण. आई इथे पहिल्यांदा लाल मिरच्या वाटून घेते आहे. आई पहिल्यापासून शक्यतो लाल मिरचीचाच वापर करते, चपाटा आणि रसगुल्ला. आता नंतर मिरच्या वाटल्यानंतर अद्रक आणि लसूण वाटायचं आहे. अद्रक, लसूण, कांदा आणि खोबरं. आता पाणी टाकून इथे छान बारीक मसाला वाटून घ्यायचा आहे. आता अर्धा तास झालेला आहे. आई इथे सोयाबीनमधलं सर्व पाणी काढून घेते आहे, म्हणजे ते पनसट लागत नाही, असं छान दाबून काढायचं आहे, म्हणजे खूप छान स्वाद येतो मग. वा, किती छान सोप्या पद्धतीने बनवते आहे आई ही भाजी. आता छान गरम तेलामध्ये सर्व सोयाबीन तळून घ्यायचे आहे. सण आला की पाहुणे आपल्या घरी येतीलच व त्यांचा मुक्काम हा असतोच व त्यामुळे घरातील वातावरण अगदी आनंदमय होते. त्यासोबत जर छान छान मस्तपैकी स्वादिष्ट जेवण बनवलं तर वाह, क्या बात है. ही भाजी आपण चार ते पाच जणांसाठी बनवलेली आहे. या भाजीचं सर्व साहित्य डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि प्लीज भाजी आवडल्यास कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. चला तर मग आता भाजीला फोडणी देऊ. आई इथे भाजीमध्ये पाच ते सहा पळ्या तेल टाकत आहे. जर तुम्ही कमी तेल खात असाल तर कमी टाका. माझी आई खूप प्रेमाने स्वयंपाक बनवते, त्यामध्ये ती भरभरून प्रेम व तिचं स्नेह हे असतेच, त्यामुळे भाजी तर अधिकच जास्त चविष्ट व स्वादिष्ट बनते. आम्हाला सर्वांना तर तिच्या हातचं जेवण खूपच आवडते आणि प्रत्येकालाच आपल्या आईचं हातचं जेवण खायला खूप आवडते. आता इथे मसाला तळून घेतला आहे, तळून घ्यायचा आहे छान गरम तेलामध्ये.
पाच ते सहा मिनिट मसाला इथे तेलामध्ये छान परतवून घेतला. मसाला परतवून घेतल्यानंतर इथे आपल्याला थोडं पाणी टाकायचं आहे. छान तेलही सुटलं आहे आपल्या मसाल्याला. आणि मग नंतर थोडा वेळ आपण इथे त्याला छान हलवून घेऊ, मिक्स करून घेऊ सर्व मसाला आणि थोडं टाकलेलं ते पाणी. आणि मग नंतर थोडं झाकण ठेवून मंद आचेवर थोडा वेळ होऊ द्यायचं. झाकण काढून बघितलं तर वा, काय छान तेल सुटलेलं आहे भाजीला. आता आपला मसाला पूर्णपणे तयार झालेला आहे. आता अंदाजानुसार त्याच्यात आपल्याला पाणी टाकायचं आहे. जास्त घट्टही नाही, जास्त पातळही नाही, अशी भाजी करायची आहे छान अंदाजाने. आणि छान मिक्स करून घ्यायचं. आपल्याला लागेल तेवढंच पाणी टाकायचं. आणि आपण जर क पाहुणे आले तर तेव्हा ही भाजी बनवली तर खूपच छान स्वादिष्ट आहे. कोथिंबीर घालत आहे आई इथे आणि मीठ घालूया, चवीनुसार मीठ घालायचं आहे. मस्तपैकी छान स्वाद येतो भाजीला. आता आता इथे पूर्ण रस्सा इथे छान मिक्स करून घेऊ. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये अतिथी देवो भव असं म्हटलं जाते, तर त्यांचा आदर सत्कार हा झालाच पाहिजे असं सुद्धा आहे. प्रेमाने आपण छान जेवण बनवलं तर चविष्ट तर बनतेच, त्यासोबत आपल्या नातेवाईकांना सुद्धा आपल्याविषयी आपुलकी वाटली पाहिजे की नाही? हो, वाटलीच पाहिजे. इथे छान आपण सोयाबीन भाजीमध्ये टाकून घेतले. छान किती सुंदर दिसत आहे. जवळपास भाजी तयारच आहे. छान गतका येऊ द्यायचा भाजीला. तयार आहे आईने बनवलेली स्वादिष्ट सोयाबीन वडीची भाजी. तर प्रेमाने आई इथे वाढत आहे सर्वांना. खूप भूक लागलेली आहे, जेवणाची वेळही झालेली आहे. वा, काय छान सुगंध येत आहे भाजीचा. तर मग आम्ही जेवण करतो. तर मग पुन्हा भेटू आपण एका नवीन रेसिपीसोबत आणि तोपर्यंत bye. Thanks for watching my video. Thank you. Bye.